नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मिंडे, मी दासगावचा Bhoi या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एप्रिल महिना चालू आहे, एंडिंग चालू आहे आणि मागच्या महिन्यापासून होळी झाल्यापासूनच रखरखत्या उन्हाने प्रारंभ झाला आहे. ऊन लागतोय आणि ह्या उन्हामधनं गारवा, प्रत्येकजण गारवा शोधत असतो आणि आपल्याला गारवा काय भेटत नाही नदीमध्ये. आणि आता गारवा शोधासाठी आपण चाललो आहे नदीवर पोहायला आणि बघूया आता कोण कोण येतं आहे आपल्यासोबत. काही मंडळी आपण तयार केलीत आणि गावखाडीतच जायचा विचार आहे. पट्टीवर जायचा विचार होता, पण काही जणांना पोहता येत नाही, त्यामुळे आम्ही तो कॅन्सल केला आणि आत्ता जातोय आम्ही पोहायला. विनीतनी सेफ्टीसाठी जॅकेट घेऊन आलाय, त्याचेही खूप खूप आभार आणि तो घेऊन चाललो आहे आता आम्ही पोहायला. चला मग फायनली आपण जिथे पोहायचं आहे ती जागा सिलेक्ट केली. मी आणि मृणाली दोघेजणं आम्ही पुढे आलो आहे गाडीवर आणि बाकी सगळे मंडळी चालत येत आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो लोकेशन. आपला गावखाडीचा हा एरिया आहे आणि तिकडे गावखाडीचं पुढं तोंड आहे आणि त्याच्या पुढं आपण ह्या जागेवर आलो आहे. इथे जानकी होडी आहे होडी स्पर्धेमधली आणि तिकडे पुढे पण आहे, पण पुढे आता पाण्याला ओटी लागल्या असल्यामुळे पाणी कमी कमी होईल, त्यामुळे ही जागा मी तरी ही जागा चॉईस केली आहे. आता बाकीची बघूया का कोणत्या जागेवर येतात ते. तर मग आणि येताना थोडाफार आम्ही खाऊसुद्धा घेऊन आलो आहे. आणि मृणाली माझ्या ते दुसऱ्यांदा नदीत पोहायला आले ना, आणि आपल्यासोबत जे पोहायला आहे ना ते सगळेजण आलेले आहेत. सोबत आपला लाईफ जॅकेटसुद्धा आहे. आणि थोड्याच वेळात आपण सगळ्यांचं डिसाईड झालं की आपण ह्या इथेच पोहायला सुरुवात करणार आहोत. वारा कालपासून आहे बाळा, वारा कालपासूनच आहे. पहिला तूच जा, पहिला तूच ये, तुझी मी काढतो व्हिडिओ. पहिला पहिला नंबर लावलाय तो अद्वैत जाधव याने. पगारात उडी मारणार तर पहिला पाण्याचा माप घे, इकडनं जा.
हा, तिथे खड्डा आहे.
हा, दोरी कुठल्या साईडला बघ, नंतर मार उडी. हा मार, हा मार. किती आहे पाय पोचतायत काय रे? पाय पोचतायत काय? <laughs> तर त्या साईडने उतरा तुम्ही.
भेटली काय?
पाणी खोल
मारू बापा.
हे चल मार उडी, तिथे पाणी जास्त नाही.
ए मार उडी. मार नाही तर लागेल ती पाणी परत.
हे सगळे आता उड्या मारणार आहेत एक एक. पहिला आहे विनीत आहे, तिकडे नंतर कोण आहे, सनी आहे आणि बंटी आहे. चला 1 2 3 स्टार्ट. पहिला कोण? विनीत. हे थांब थांब थांब, एकेकाने एकेकाने. हा सनी, सनी. आणि त्याच्यानंतर नंबर आहे अद्वैत, बंट्या. आणि तिकडे गोटे आहे, त्याला पोहता येत नाही, त्यामुळं तो कंबरवर पाण्यामध्येच थांबला आहे. <laughs> पोहण्याची ट्रेनिंग चालू आहे आमच्याकडे, अशी पोहत नाही पण. <laughs> हा तू बाजू थांब, पाटापाट नका, पाटापाट नका घेऊ. हा ये. मार विनीत. हे आता चालत आहे.
करू शकतो.
बंट्या मग बुरबुला. चला आता आम्हाला पण पोहायचं आहे, त्यामुळे मोबाईल ठेवतोय मी आता आणि मोबाईल ठेवतोय बाजूला आणि फोन झाल्यावर परत व्हिडिओ चालू करतो. रत्नागिरी सोडून दासगावमध्ये तर कसं वाटते, फिलिंग काय आहे?
छान वाटतंय, पण आम्हाला पोहायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे भीती पण वाटते.
आणि व्हिडिओ चालू केला. हे खड्ड्यात घेऊन ये, खड्ड्यात उडी मारल ना उभा राहून तो. राहू दे राहू दे, काय होत नाही, राहू बा.
हॅलो लवकर. अशा तऱ्हेने पाण्यामधनं आता वर आलोय आम्ही सगळेजण, पाण्यातनं पुढे चालत आलोय. आणि इकडे जर पाठीमागं बघाल तर आता सनी आलाय, आता अविनाश आणि बंट्या ती दोघंजण अजून पाण्यामध्ये आहेत, त्यांच्या येण्याची वाट बघतोय. आणि अशा तऱ्हेने आता आपण आलोय पाण्याच्या वरती. तर आपण नक्कीच दुसरी अथर्व बाईजी जाधव यांना की <laughs>
अरे कधी चपलीची वाट लावलीस रे. काय तू पण काय धुवून आणते, मला वरती सुकी पाहिजे होती. तुझी पण पाण्यातच टाकतो.
आपल्याला पोहण्याचा आनंद भेटला नाही भेटला, रिसॉर्टमध्ये चांगलं वाटतं का इकडं चांगलं वाटतं? काय अंशा कुठे चाललात आपण?
काय धुवायला
की कुठे चांगलं वाटतं, रिसॉर्टला का इकडे? इथे का रे? रिसॉर्टपेक्षा मजा येते. आणि इकडे आम्ही सुद्धा वर, मृणाली सुद्धा वर आले आणि नक्कीच तिला विचारूया तिचा अनुभव काय होता पोहण्याचा. कारण आपण पावसाळ्यात डॅम आणि पावसाळ्यात आपण डॅमवर गेलो होतो तर तिकडे झालं होतं आणि तिकडे आता आपण नदीवर आलो आहे.
वर्ष इकडे आवडलं.
दोन्हीकडे फरक किंवा रिसॉर्ट या तीन की कुठे फिरायला चांगलं वाटतं आणि कसं वाटतं ते नक्की सांगेल ती.
डॅमवर गेलो होतो तेव्हा खूप ऊन होतं, त्याच्यामुळे आपण मजा खूप केली, पण उन्हामुळे आपल्याला नंतर त्याचे साईड इफेक्ट दिसले. पण इथे कसं नदीवर खूप मजा आली. वेळेचं बंधन नाही, आपल्याला जितकं पाहिजे तितकं आपण पोहू शकतो, आपल्याला हवी तितकी मजा करू शकतो. कोण आपल्याला बोलायला नाही की बघायला सुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे छान वाटलं.
मनसोक्त आनंद लुटला पोहण्याचा.
रिसॉर्टला गेलो असतो तर आपल्याला पैसे पण द्यावे लागले असते, खायचे प्यायचे सगळ्याचे, सो ते पण वाचले आपले.
<laughs> थोडं थोडं पोहायला यायला लागलं का किंवा काही टिप्स भेटल्या का पोहण्यासाठीच्या?
पोहायला येत नाही, प्रयत्न चालू आहे, जमेल लवकरच.
नक्कीच नक्कीच. अशा तऱ्हेने आत्ताच घरी आलो आहे, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आहे आणि थोडा गरमीमधनं गारवा मला छान वाटलं. आणि आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करता पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.